महावितरण कंपनीत पुनर्रचना, 329 उपकेंद्र खाजगी ठेकेदारांना चालवण्यास देणं, महानिर्मिती कंपनीचे 4 जलविद्युत केंद्रांचे खाजगीकरण करणं, महापारेषण कंपनीचे 200 कोटींचे प्रकल्प खाजगी कंपन्यांना देणं, कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्टिंग करणं, वीज कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू करणं, कर्मचाऱ्यांना कामाचे 8 तास निश्चित करणे, रिक्त पदे मागासवर्गीयांच्या आरक्षणासह भरणे, कंत्राटी कामगारांना कायम करण्याचा धोरणात्मक निर्णय घेणे अशा विविध मागण्यांसाठी गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर 2025 पासून महानिर्मिती, महापारेषण, महावितरण कंपनींमधील कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिली आहे. 2021 मध्ये राज्यातील एकूण ग्राहकांची संख्या 2 कोटी 89 लाख होती. एकूण उपविभाग 638 होते. एकूण कर्मचाऱ्यांची संख्या 81,696 होती. तरीही महावितरणचे व्यवस्थापन कंपनीने तयार केलेल्या आकृतीबंधानुसार संघटनात्मक रचना निर्माण करण्यात अपयशी ठरले. तर 2025 मध्ये एकूण वीज ग्राहकांची संख्या 3 कोटी 17 लाखांवर पोहोचली आहे. उपविभाग 648 मात्र कर्मचारी व अभियंते यांची मंजूर पदे 81,900 आहेत. महाराष्ट्रात लाखो वीज ग्राहकांनी असलेले शाखा व उपविभाग मोठ्या संख्येने आहेत, परंतु महावितरण व्यवस्थापनाने नवीन व्यवस्था उभारण्यासाठी काहीही केलेले नाही. सुधारित कामाच्या नियमांनुसार आवश्यक कर्मचारी भरावेत, नंतर देखभाल व बिलिंग कामाचे उपविभाग निर्माण करावे. नूतनीकरण करण्यापूर्वी तांत्रिक, अतांत्रिक कामगार व अभियंत्यांची सर्व 22,000 रिक्त पदे मागासवर्गीयांच्या आरक्षणासह भरावीत. कंत्राटी कामगारांना सामावून घेण्याकरता धोरणात्मक निर्णय घ्यावा. पगारवाढ करारानंतर प्रलंबित असलेल्या मागण्यांवर प्रशासन चर्चा करत नसल्यामुळे कामगार, अभियंते, अधिकारी यांच्यामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. 6 ऑक्टोबर रोजी अप्पर मुख्य सचिव ऊर्जा व अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक महावितरण कंपनी यांच्याबरोबर चर्चा झाली. त्या चर्चेत ठरल्याप्रमाणे लेखी कार्यवृत्त कामगार संघटनांना देणं गरजेचं होतं. मात्र दिलेल्या कार्यवृत्तामध्ये बदल केल्यामुळे नाईलाजाने कामगार संघटनांना 9 ऑक्टोबर 2025 पासून 72 तासांच्या संपावर जावं लागलंय. अशी भूमिका स्पष्ट करीत AMRAVATI येथील विद्युत भवनच्या प्रवेशद्वारासमीप यावेळी एकत्रित येऊन सर्वांनी एकजुटीचा परिचय देत आपल्या मागण्यांना घेऊन मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली आहे. राज्यातील जनतेने व वीज ग्राहकांनी सहकार्य करावे असे आवाहन करीत यावेळी कर्मचारी, अधिकारी, अभियंते, कामगार यांनी अभी नहीं तो कभी नाहीचा निर्धार व्यक्त करीत या वीज कामगार अभियंत्यांच्या 72 तासांच्या संपात महाराष्ट्र राज्य कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समितीमध्ये सहभागी संघटना Maharashtra State Electricity Workers Federation, Maharashtra वीज कामगार महासंघ, सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशन, महाराष्ट्र राज्य वीज कामगार काँग्रेस इंटक, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी, महाराष्ट्र राज्य स्वाभिमानी विद्युत वर्कर्स युनियन, तांत्रिक कामगार युनियन यांनी सहभाग नोंदवून आपल्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी आवाज बुलंद केलाय. वीज कामगार संघटनांनी पुकारलेल्या राज्यस्तरीय 3 दिवसीय या संपात महेश जाधव, विजय वावरकर, अमोल काकडे, शरद टेकाडे व अन्य यांच्यासह महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समितीचे सर्व सदस्य व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.
हा राज्यस्तरीय 3 दिवसीय नेमका कशासाठी याबद्दल आपली भूमिका स्पष्ट करताना महाराष्ट्र राज्य सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशनचे माजी संघटन सचिव इंजिनियर उज्ज्वल गावंडे तसेच MSC workers federation AMRAVATI चे सर्कल अध्यक्ष विजय वावरकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मागील अनेक वर्षापासून जे प्रशासन आहे, महावितरण, महानिर्मिती किंवा महापारेषण, ते मागच्या दारानं खाजगीकरणाचा घाट यांनी प्रचंड प्रमाणामध्ये या तिन्ही ऑर्गनायझेशनमध्ये घातलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने प्रायव्हेटायझेशन मागच्या दाराने सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे चालू झालं आहे. मग ते मायक्रो फ्रँचायझी असेल, त्याच्यानंतर काही फ्रँचायझी आल्या आहेत काही सिटींमध्ये, म्हणजे जे चेरी पिकिंग पॉकेट्स आहेत, जिथं कुठंतरी चांगल्या पद्धतीनं आमचं रिकव्हरी राहते, जिथं चांगल्या पद्धतीनं रेव्हेन्यू होते, असे भाग हे खाजगीकरणामध्ये दिले गेलेले आहेत. त्याचाच पुढचा भाग म्हणून आता मध्यंतरी 319 आमचे जे सबस्टेशन्स आहेत ते प्रायव्हेट लोकांना पूर्णपणे 100% चालवायला दिलेले आहेत. आणि आता सध्याचा जो विषय आहे तो आहे रिस्ट्रक्चरिंगचा. रिस्ट्रक्चरिंग म्हणजे पुनर्रचना. जी काही सध्याची काम करण्याची जी आता स्ट्रक्चर आहे संपूर्ण महावितरणमध्ये, हे पूर्णपणे बदलण्याचा मध्यंतरी एक MPR प्रशासनानं घातलेला आहे. कोणतंही रिस्ट्रक्चरिंग म्हटलं की त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांवरती असलेला जो कामाचा ताण आहे हा ताण कुठेतरी कमी होणं अपेक्षित असते आणि जेणेकरून त्याची क्रयशक्ती वाढेल, क्रयशक्ती चांगली होऊन तो मानसिकदृष्ट्या सुद्धा व्यवस्थितपणे आपल्या घरी लेकरा बायकांना व्यवस्थित वेळ देऊ शकेल आणि कामावर सुद्धा बिनधास्तपणे काम करू शकेल, अशा पद्धतीनं अपेक्षा असते. परंतु काय झालं की या रिस्ट्रक्चरिंगमध्ये तसं काही न करता उलट त्या कर्मचारी अधिकाऱ्याचा भार कमी करण्याच्या ऐवजी त्याला आणखी त्याच्यावरती भार टाकण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये जी कृती समिती आहे 7 संघटनांची, कंटिन्युअसली प्रशासनासोबत मागील अनेक दिवसापासून त्यांना सांगताय की बा तुम्ही जे काही करताय आमच्या सूचनाचा त्याच्यामध्ये अंतर्भाव करा. चुकीच्या पद्धतीनं जर तुम्ही रिस्ट्रक्चरिंग केलं तर कुठेतरी याचा विपरीत परिणाम हा कंपनीच्या महसुलावर सुद्धा होईल आणि ग्राहक सेवेवर सुद्धा होईल. हे आम्हाला अपेक्षित नाही आहे, कारण आम्ही सुद्धा स्टेक होल्डर आहोत या कंपनीचे आणि त्या अनुषंगाने ग्राहकांना चांगल्या सोयी सुविधा मिळायला पाहिजेत हा इथे काम करणाऱ्या प्रत्येक अधिकारी आणि कर्मचारी याची ही इच्छा असते. परंतु प्रशासन या गोष्टीला बांधील नाही असं दिसून राहिलेलं आहे. त्याच्यामुळे एकतर्फी त्यांनी रिस्ट्रक्चरिंग म्हणजेच पुनर्रचना जी या कंपनीमध्ये लागू केलेली आहे आणि त्या एक तर्फी जे काही पुनर्रचना लागू केलेली आहे त्याच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अधिकारी आणि कर्मचारी ह्यांच्यामध्ये हा रोष निर्माण झाला आहे. आणि त्या गोष्टीचा त्यासोबतच इतर जे खाजगीकरण असेल, छुप्या दाराने किंवा बाकीचे मुद्दे असतील, त्या अनुषंगाने संयुक्त कृती समितीने आंदोलनाची नोटीस या आधीच प्रशासनाला दिली होती. चर्चा झाल्या, परंतु त्याच्यामध्ये काही फलश्रुती करण्याची प्रशासनाची मानसिकता नव्हती असं आजपर्यंत दिसून आलं. त्यामुळे म्हणजे काही पर्याय उपलब्ध राहिलेला नाही, त्यामुळे संघटनेला ना इलाजास्तव 3 दिवसाचा संपाची हाक देण्याचा भाग पडला आणि त्याच्यापैकी आजचा पहिला दिवसाचा संपाचा होता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संपाला प्रचंड प्रतिसाद आहे आणि ज्याही संघटना या संपामध्ये सामील आहे त्यांचे 100% जे सभासद आहेत ते संपामध्ये सामील आहेत. त्याच्यामुळे निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये प्रशासनाला जाग्यावर यावं लागेल आणि इथल्या अधिकारी कर्मचारी त्याचप्रमाणे जनतेला न्याय द्यावा लागेल.
Bureau report, RCN news.